छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोकडून जागतिक वारसा स्थळ म्हणजेच वर्ल्ड हेरिटेज साईटचा मान मिळाला आहे. आणि हा क्षण केवळ महाराष्ट्रासाठीच नाही, तर संपूर्ण भारतासाठी आणि खास करून शिवप्रेमींसाठी गौरवाचा क्षण आहे. चला तर मग जाणून घेऊयात ह्या लिस्टमध्ये कोणकोणत्या किल्ल्यांचा समावेश आहे आणि या किल्ल्यांना याचा काय फायदा होणार आहे. या लिस्टमध्ये टोटल बारा किल्ले आहेत, ज्यामध्ये रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी असे महाराष्ट्रातील हे किल्ले आणि तमिळनाडूचं जिंजी या किल्ल्याचा समावेश आहे. आता जाणून घेऊया त्या किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळ मिळण्यामागची नेमकं कारण काय होती. नंबर एक, मराठा स्थापत्यशास्त्र. माची स्थापत्य शैली, जेथे किल्ल्यांचे दरवाजे शत्रूंना दिसत नाही, हे मराठ्यांच्या सामरिक बुद्धिमत्तेचे प्रतीक आहे. नंबर दोन, सामरिक रचना. पश्चिम घाट, समुद्र आणि जंगलाच्या वैविध्यपूर्ण भूप्रदेशात बांधलेले हे किल्ले मराठ्यांच्या युद्धतंत्राचं एक उत्तम उदाहरण आहे. नंबर तीन, सांस्कृतिक महत्व. हे किल्ले फक्त वास्तू नाही, तर स्वराज्याच्या स्वप्नाचं आणि शिवरायांच्या दूरदृष्टीचं प्रतीक आहे. आजपर्यंत या गडांच्या संवर्धनाची जबाबदारी आर्कॉलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र पुरातत्व विभाग घेत होते. पण आता हे किल्ले जागतिक वारसा स्थळ मध्ये समाविष्ट झाल्यामुळे याच्या संवर्धनाचं काम इंटरनॅशनली केलं जाईल. त्याचबरोबर या किल्ल्यांच्या आजूबाजूचे जे किल्ले आहेत त्यांचेही संवर्धन केलं जाईल. या किल्ल्यांची चर्चा ग्लोबली होत असल्यामुळे महाराष्ट्रातील या किल्ल्यांना भेट देण्यासाठी पर्यटकांची गर्दी वाढणार आहे, ज्यामुळे आर्थिक व्यवस्थेमध्ये याचा फायदा होईल. शिवरायांच्या किल्ल्यांचं संवर्धन करणं प्रत्येक मराठी माणसाची आणि शिवभक्ताची जबाबदारी आहे, जेणेकरून पुढच्या पिढीपर्यंत हा वारसा पोहोचू शकेल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करून कॉमेंटमध्ये जय शिवराय लिहायला विसरू नका.